मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सध्या आता महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू केली. भाजपचा प्लॅन सुद्धा ठरलेला आहे. काय नेमका भाजपचा प्लॅन आहे बघा. राज उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी म्हणून रणनीती आखली जाते. हे दोघेही एकत्र आल्यावर नेमकं काय करायचं याची रणनीती ठरलेली आहे भाजपची. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे एकत्र आल्यास मराठी मतदाराची मतं त्यांच्याकडे वळतील, यासाठी मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना वर्चस्व असलेल्या वॉर्डांमधील असंतुष्टांना हेरायचं आणि तिथे मतांची विभागणी कशी होईल याकडे लक्ष दिलं जाते. आगामी येणाऱ्या सण उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांपर्यंत पोहोचण्याच्या आमदारांना सूचना देण्यात आल्यात. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, भाजपचा मुंबई महापालिका जिंकण्याचा पूर्ण प्लॅन ठरलेला आहे हे यातून स्पष्ट होतंय.
सुवर्णा, नक्कीच मुंबई महानगरपालिकेवर यावेळेस महायुतीचाच महापौर बसवण्यासाठी हे प्रयत्न आहेत ते सुरू झालेले पाहायला मिळतात. विशेष करून ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि मनसेचं वर्चस्व आहे या ठिकाणी देखील आता जास्त लक्ष आहे ते भाजपकडून देताना पाहायला मिळत आहेत. महायुतीमध्ये समन्वय राखण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या मतदारसंघामध्ये जास्त प्रभाव आहे आणि त्या ठिकाणी असणारे नागरिकांचे असंतुष्ट प्रश्न असतील यावर देखील आहे ते लक्ष देण्यासाठी सांगितलेले पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी मराठी मतं जी आहेत ती मराठी मतं आपल्याकडे देखील कशा पद्धतीने वळवता येईल यासाठी देखील एक स्ट्रॅटेजी आखण्यात आलेली आहे. कारण की आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सण उत्सव देखील आहेत आणि या सण उत्सवाच्या माध्यमातून देखील आहे ते या मराठी मतांच आपल्याकडे कशा पद्धतीने वळवता येतील यासाठी देखील एक प्रयत्न आहे तो भाजपकडून होताना पाहायला मिळणार आहे.
होय.
त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेष करून आहे ते महायुतीमध्ये निवडणूक आहे ती लढवली जाणार आहे.
ठीक ठीक
त्यामुळे कुठेतरी समन्वय देखील आहे ते महायुतीमध्ये राखण्याचा देखील सूचना आहे ते दिलेल्या पाहायला मिळत आहेत.
ठीक, धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी. तर भाजपनं मुंबई महापालिका जिंकण्यासाठी या महापालिकेमध्ये महायुतीचा महापौर बसवण्यासाठी म्हणून पूर्ण प्लॅनिंग केलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.